हा विषय सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा आहे आणि या विषयावरती बोलताना म्हणजे मराठी भाषेवरती बोलावं की मराठी भाषेत बोलावं हा एक मुद्दा आहे. पण मी मनापासून सांगतो की हे माझं भाग्य आहे. हा ठराव इतके दिवस इतके वर्ष का आला नाही, कोणी आणला नाही, कोणाचं सरकार होतं, मला त्याच्यात जायचं नाही. पण मी भाग्य एवढं समजतो की आज मला शाळेतल्या पाटीवरती माझा हात हातात घेऊन अ आ ई गिरवणारी माझी मा आठवली. ती मातृभाषा माझी, तीच मातृभाषा आपली. त्या मातृभाषेमध्ये आपण लहानाचे मोठे झालो, त्याच भाषेत कारभार करत करत इथपर्यंत आलो. मराठी भाषेची सक्ती असावी का मला माहिती नाही, पण मराठी भाषेची शक्ती नक्की असावी आणि ती शक्ती आहे. मराठी भाषेची परंपरा, मराठी भाषेचा इतिहास, मराठी भाषेची संस्कृती, मराठी भाषेचा संस्कार किती वर्ष जुना आहे, कोणापासून सुरू झाला, काय गरज नाही तिथपर्यंत जाण्याची. अभिजात भाषेसाठी जे काही निकष आहेत त्या निकषासाठी ही भाषा किती जुनी असायला पाहिजे, दीड हजार वर्ष, दोन हजार वर्ष. हे वर्ष मोजत असताना जर मराठी भाषा नसती, जर मराठी भाषिक प्रांत नसता, जर मराठी भाषेच्या प्रांतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दैवत जन्माला आली नसती, तर मराठी भाषा अभिजात भाषा झाली पाहिजे म्हणून पुरावे मागणारे हे जन्माला आले असते का, हा महत्वाचा प्रश्न आहे. कोणाकडे आपण पुरावे मागतो आहोत? ज्यांच्या ज्या भाषेने आहे, मराठी भाषा ही छत्रपती शिवरायाची भाषा आहे. राज्यकारभार कसा करावा ती आज्ञापत्र देणारी भाषा ही मराठी भाषा, ही छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा, ही शक्तीची भाषा आहे. टकले साहेब तुम्ही, रणपिसे साहेब तुम्ही, मी काही एवढा विद्वान नाही, मी काही एवढा अभ्यासक नाही, मी आपल्या बोली मराठी भाषा बोलतो. आणि बोली भाषा बोलत असताना जसं रावते साहेब आपण म्हणालात ते खरं आहे की मराठी भाषेचा आग्रह धरला पाहिजे. पण पटकन कोणी सांगितलं अरे तुझ्या सदऱ्याच्या दोन गुंड्या उघड्या आहेत, मला कळणारच नाही पटकन काय आहे. आपण बस स्टॉपवरती उभं राहायच्या ऐवजी कुठे उभं राहायचं कोणालाच कळणार नाही, कारण स्टॉप हा सुद्धा थांबा होईल पण बसचं काय होणार. तर हे हे शब्द वेगळे आहेत. पण ज्यांनी समाज म्हणजे काय, आयुष्य कसं जगावं, ज्ञानेश्वरांचं पसायदान आपण ऐकलं, मोठमोठ्या आपल्या कवींच्या कविता आपण ऐकवल्या, ह्याच्यामध्ये जीवनाचं सार आहे. जीवन जगावं कसं, जगावं कसं शिकवलं, ती मराठी भाषा, त्या मराठी भाषेचं मूळ शोधायला जायचं म्हणजे मला असं वाटतं त्याच्यावरती होणार अप-, तिचा अपमान आहे. ज्यांनी जगायचं कसं शिकवलं, राज्यकारभार करायचं कसं शिकवलं, ज्या मराठी भाषेच्या पुत्राने आपल्या देशाची घटना लिहिली, ज्या मराठी भाषेच्या पुत्राने आपल्या इंग्रजांच्या सरकारला सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय हे खडसवणारी माझ्या टिळकांची भाषा ही मराठी होती. मराठी भाषेमधले सामर्थ्य आहे की जिने इंग्रजांना सुद्धा सोडलं नाही. आज इंग्रजी भाषेचं आक्रमण आपण म्हणतो की आपल्या मराठी भाषेवरती झालेलं आहे, पण इंग्रजांना सुद्धा वटणीवर आणणारी ही मराठी भाषेची ताकद आहे. छत्रपतींचा मी उल्लेख केलेलाच आहे. शेतकऱ्यांच्या बद्दल, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती आपण सुरू केलेली आहे, त्या शेतकऱ्यांची ताकद, तिचा आसूड काय असतो ते सांगणारे ज्योतिबा फुलेंचं चित्र इकडे आहे. आणि ज्यांच्या गुरूंपैकी एक गुरु मराठी होता ते महात्मा गांधी सुद्धा इकडेच आहेत. अशी सगळी दैवत आपण मानतो आणि ह्या सगळ्यांवरती काही ना काहीतरी मराठी भाषेचा एक संस्कार म्हणा, मी उपकार म्हणत नाही कारण सगळ्यांनीच सेवा केलेली आहे. आणि अशी ही आपली मराठी भाषा, ही भाषा भक्तीची आहे, शक्तीची आहे, तिला सक्तीची करण्याची वेळ आलेली आहे. ती कोणामुळे आली हे आपण आपलं विचारलं पाहिजे, आपल्यालाच विचारलं पाहिजे. आपल्या सूचना आल्या, माझ्यापर्यंत आल्या, काय करायला हवं, काय करायला नको. एखाद्या भा-, जसं भाषावार प्रांतरचनेचा जो उल्लेख झाला, भाषावार प्रांतरचना झाला का? भाषावार प्रांतरचना का झाली? प्रत्येक भाषेला आपापला प्रांत मिळाला, त्या प्रांताला राज्य झालं, राज्याला मुख्यमंत्री मिळाला, त्या राज्याला राजधानी मिळाली. पण माझ्या मराठी भाषेला, माझ्या महाराष्ट्राला ही मुंबई मिळवण्यासाठी सुद्धा रक्त सांडावं लागलं, बलिदान करावं लागलं. हे असं दुर्भाग्य, असं दुर्दैव, असं संघर्षाचं आयुष्य. म्हणजे मराठी भाषा प्रत्येक वेळेला संघर्षच करत आलेली आहे. मग मराठी भाषा ही अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आलेली आहे. अन्यायाविरुद्ध मागाशी, अ, रावते साहेब तुम्ही म्हणून, म्हणत होतात ना, तलवार, अन्यायाविरुद्ध तलवार चालवणारी ही माझी मराठी भाषा आहे आणि त्या मराठी भाषेचे आपण सगळे सुपुत्र आहोत. आज मला एका गोष्टीचा आनंद आहे की ह्या सभागृहात कोणी किती वेळ बोललं तरी बसावंसं वाटतंय, बोल ऐकावंसं वाटतंय, कारण एवढी, एवढे संस्कार आपल्या आतले संस्कार आज बाहेर येत आहेत. हे आपले संस्कार आहेत, आपल्यावरती झालेले संस्कार आहेत. मराठी भाषा टिकली पाहिजे म्हणजे तिला काय अगदी, अ, शीतकपाट म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची का? मराठी भाषा टिकवली पाहिजे. कोण टिकवणार? आपल्या आपणच टिकवली पाहिजे. माझी मुलं इंग्रजी शाळेत शिकली, त्याही वेळेला आमच्यावरती टीका झाली, शिवसेना प्रमुखांवरती टीका झाली, मराठी मराठी करतात आणि यांची मुलं, अ, इंग्रजी शाळेत जातात. कोणत्याही भाषेचा दुश्वास करणं हे मला वडिलांनी, आई वडिलांनी किंवा माझ्या आजोबांनी शिक-, शिकवलं नाही. माझे वडील तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आजोबा सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये डांगे होते, एस एम जोशी होते, अत्रे होते. अत्रेंची मराठी एक वेगळी होती, पण त्यांच्या सो-, बरोबरीने खांद्याला खांदा लावून माझे आजोबा प्रबोधनकार ठाकरे सुद्धा होते.
मराठीचं बालकडू आम्हाला घराण्यात मिळालेलं आहे. त्याच्यामुळे माझी मुलं इंग्रजी शाळेत शिकल्यानंतर मराठी सुद्धा उत्तम बोलतात. ह्याचं कारण असं, जे संस्कार आपण म्हणतो, शिवसेना प्रमुखांनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, इंग्रजी शाळेमध्ये घरामध्ये मराठी, घरामध्ये मराठी. आज सुद्धा माझ्या मातोश्रीमध्ये घराच्या समोर तुळशीचं वृंदावन आहे. त्या तुळशीसमोर रोज दिवे लागण्याच्या वेळेला दिवा आम्ही लावतोच लावतोच. ही संस्कृती आहे. ही संस्कृती आपण जपली पाहिजे. आज सुद्धा आपण हे जे काही आक्रमण, सुधारणा म्हणजे काय, शेवटी सुधारणा म्हणजे काय, इंग्रज आले, इंग्रज आल्यानंतर त्याने आपल्यावरती अतिक्रमण दिलं केलं, पण काही गोष्टी ते आपल्याला देऊन गेले. पण देता देता त्यांच्याकडनं, म्हणजे आपण म्हणतो ना, आपण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण त्या देणाऱ्याकडनं घ्यायचं काय हे आपल्याला कळलं पाहिजे. त्याचे हात जर घेताना देणार घेणाऱ्याचे हात घ्यायचे म्हणजे काय, हात तोडून नाही घ्यायचे, ती वृत्ती घ्यायची. पण ती वृत्ती घेताना त्याची तशी बुद्धी जरी बुद्धी सुद्धा म्हणजे त्याच्या सगळ्या सकट घेतलं, मग त्याच्यात आणि आपल्यात फरक काय, त्यातलं चांगलं ते घ्यावं, वाईट त्याचा त्याग करावा. हा त्या मराठी भाषेच्या सक्तीचा अर्थ आहे. हा त्या मराठी भाषेच्या सक्तीचा अर्थ आहे. आपण अभिमानाने नेहमी वृत्तपत्रातनं वाचत असतो. आजच मी वृत्तपत्रात पाहिलं, मला वाटतं ऑनलाईन असेल किंवा प्रिंट मीडियामध्ये आलं असेल, की आपल्या इथला एक मराठी माणूस, त्याचा व्हाईट हाऊसमध्ये सत्कार झाला. व्हाईट हाऊसमध्ये सायंटिस्ट, त्याचा सत्कार झाला आहे ना. मराठी माणूस, मराठी मातीचा पुत्र, मराठी मातीचा पुत्र, तो तिकडे जाऊन आपल्या, म्हणजे तेव्हा राघोबा दादाने अटकेपार झेंडे लावले होते, पण ही आपली अशी अनेक मराठी भाषेची लेकरं त्यांच्या कर्तृत्वाने अटकेपार नव्हे सात समुद्रापलीकडे जाऊन माझ्या मराठी भाषेचा तो झेंडा तिकडे रोवतायत, हे केवढं मोठं अभिमानाचं काम आहे.